नमस्कार मंडळी, घेऊन आलोय पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन कोरा व्लॉग तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, खूप धमाल आहे, खूप मस्ती आहे, खूप धिंगाणा आहे. तुम्हाला खूप मजा येईल. तर सोबत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची मजा घ्या. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. उठा उठा दिवाळी आली असं म्हणत म्हणत आईने सकाळ सकाळी झोपेतून उठवलं आणि चांगले रगडून रगडून घासून पुसून आंघोळ घातली. आंघोळ पांघोळ करून दिवाळीचा पहिला फटाका कोण फोडतो याची स्पर्धा आमच्या इथल्या पोरांमध्ये लागलेली होती. हे सगळं प्रकरण मी माझ्या घराच्या खिडकीतून लपून छपून बघत होतो. दिवाळीची सुट्टी असल्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या जणांची क्रिकेट खेळण्यासाठी गर्दी झालेली होती. मला क्रिकेट खेळता येत नसलं तरी सुद्धा मी मजा मजा म्हणून क्रिकेट खेळत होतो.
ए ब्लॉगर,
ह्याला व्ह्यूजच येत नाही पण.
<laughs> असले डेंजर ब्लॉग बनवशील कसे होते? नुकसान नाही कोणाचं.
सगळं चांगले पण एवढे.
इथे इथे. अरे 18 होते ना आपले, दोन वाईडचे, दोन तू काढले.
दिवाळीनिमित्त सोसायटीतल्या महिला मंडळांनी छान अशी रांगोळी काढलेली होती.
हो, काय? हम्म.
असं करा.
दोन्ही हात कर, दोन्ही हात कर. Happy Diwali,
और मोठे
happy Diwali. हे बघ, मन बरं. Happy Diwali, happy Diwali. अरे वा.
मंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सुखकर्ता वार्ता विघ्नाशी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाशी, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित परा तुझ गौर वरदे तारणी. जय देव जय देव. दोन्ही पादा तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न भरे काही, चारी वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. ने प्रसन्न हो श्री विघ्नाशा क्लेशा आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजनेशा. जय देव जय देव. सुरमथिनी हो श्री दैत्यासुरमथिनी. चल चल, थांब.
2 मिनिटं.
थांब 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 मम्मी. चल पुढं पुढं चल, पुढं चल, पुढं चल. मधुर बघ इकडं, मधुर इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
फ्रेम कॅप्चर करतो त्यातला एक बरोबर येतो तो.
खायला.
नाही येणार.
त्याला काढायचं आहे. काढू.
हा, एक नंबर. अरे बघ कसला भारी.
तर असं गोल गोल फिरव जरा.
<laughs>
लाईव्ह फोटो घेतो आपण.
ते पुढे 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 पुढे. एकच नंबर.
आहे ते हे कर ना, हॅरी पॉटर.
आईच्या गावात.
लेण्याद्रीच्या आम्ही ह्याच्यात ना फॉरेस्ट झोन मधनं खाली उतरलो.